होय, एक नंबर तासात पुढे गेलेले शूटिंग करणार सुटला.
सुटला.
सुटला एक्केचाळीस सुटला कुरवलीकरांच्या मैदानातला. एक बाद झाला आणि इकडे पाच गाड्या आत लढत चालू आहे. कोण होतो एक्केचाळीसचा गट विजेता? अतिशय सुंदर अशी गाडी पळते. चालू सीझनच्या विक्रमी खरेदी आदतची. गाडी क्रमांक एक्केचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वर रावलेली गाडी श्री सिद्धराज प्रसन्न उर्मिलाताई माणिकचर गायकवाड, मथुरा फार्मा चिंचाळे, एकनाथ दादा कंदूर या गाडीचा एक नंबर आला.
अय तासात आलेले.
विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या रील स्टार अच्युत ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला. ज्या बैलाला बिंजोडचा बेताज बादशाह म्हणलं जातं असा कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा या ठिकाणी एक हजार एक मथुर पळाला आणि त्याच्या जोडील डावीला पळाला.